कांदा उत्पादक कास्तकार बांधव जो की चांद्यापासून बांध्यापर्यंत आहे, तर अशा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. पाहणाऱ्या शेतकरी मित्राच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून स्वागत. तर मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल वाचलं. सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव जे आहेत त्यांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की अखेर कधीपासून सुरू होणार आता संपूर्ण देशामध्ये मोदी सरकारची कांदा खरेदी. सध्या जर बघायला गेलं तर सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की अखेर संपूर्ण देशामध्ये कधीपासून सुरू होणार मोदी सरकारची कांदा खरेदी आणि जेव्हापासून संपूर्ण देशामध्ये मोदी सरकारची कांदा खरेदी ही सुरू होताना दिसेल तर याचा भविष्यात कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं परिणाम होऊ शकतो. मोदी सरकारची कांदा खरेदी सुरू झाल्यानंतर देशांतर्गत बाजारामध्ये किती प्रमाणात वाढू शकतात कांद्याचे भाव आणि ही जी वाढ आहे याच्यामध्ये मग भविष्यात कांद्याचे बाजारभाव हे कुठून कुठपर्यंत पोहोचू शकतात. जर या प्रश्नांची आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचे असतील सविस्तर व अचूक उत्तरे, तर मला वाटते आपण सर्वांनी आता हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्याला आवडल्यासारखा वाटेल तिथेच लाईक करा आणि कांदा उत्पादक कास्तकार बांधव जे आहेत त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. मला माहीत नाही की असं का घडते की आपण व्हिडिओला लाईक करता, शेअर करतात, पण चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरता. आपल्यासाठी मी फार मेहनतीने या ठिकाणी व्हिडिओ बनवून सादर करत असतो, त्यामुळे आपल्या सर्वांना हात जोडून कळकळीची विनंती करतो की चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे आम्हाला प्रोत्साहन मिळते, आम्हाला कुठंतरी शाबासकीची थाप मिळते. आणि तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल केलं तर येणारा व्हिडिओसुद्धा सातत्यानं आपल्याला या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, आता आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की अखेर कधी सुरू होणार आता संपूर्ण देशामध्ये मोदी सरकारची कांदा खरेदी आणि ही कांदा खरेदी जेव्हापासून सुरू होईल तेव्हापासून कांद्याच्या दरामध्ये कशा पद्धतीनं बदल संभवित आहे हे सगळं आजच्या व्हिडिओ जाणून घेऊयात. आणि याच माध्यमातून मी आज तुम्हाला सांगणार आहे की मग आपल्याला कांदा विक्री केल्यानंतर कधी या ठिकाणी फायदा प्राप्त होऊ शकतो. तर मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला जर आपण सर्वांनी बघितलं तर कांद्याचा बाजारभाव हा सध्या पंधराशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. मागच्या काही दिवसांमध्ये कांद्याची भाव पातळी ही शंभर ते दोनशे न सुधारून सतराशे अठराशे पासून एकवीसशे ते बावीसशेच्या दरम्यान पोहोचली आहे. भविष्याचा जर आपण या ठिकाणी विचार केला तर भविष्यात बिहारच्या निवडणुका आहेत आणि या निवडणुकामध्ये कांद्याचे बाजारभाव प्रचंड प्रमाणात वाढले तर सरकारला खूप मोठा फटका बसू शकतो. ही भीती असल्या कारणास्तव ही रिस्क सरकार घेऊ शकत नाही, कारण सरकारला दिल्लीच्या निवडणुकामध्ये एकोणीसशे त्र्याण्णव साली फार मोठा झटका बसला. त्याच्यानंतर जवळपास पंचवीस ते सत्तावीस वर्षानंतर ते सरकारमध्ये पुन्हा येऊ शकले. मग अशा परिस्थितीमध्ये ही भीती रास्त असल्यामुळे कांद्याचा बाजारभाव भविष्यात वाढू शकतो, कारण यंदा गुणवत्तेचा जो कांदा आहे त्याचा स्टॉक कमी आहे. म्हणून मोदी सरकार पंधरा जुलैनंतर संपूर्ण देशामध्ये टप्प्याटप्प्यानं कांदा खरेदी सुरू करताना दिसू शकते. मोदी सरकारचा हा विचार आहे की जर मोदी सरकारने आजच्या कंडिशनला कांदा खरेदी केली नाही तर पुन्हा परिस्थिती आवाक्याबाहेर जाऊ शकते आणि फार महाग कांदे होऊ शकतात. म्हणून मोदी सरकार पंधरा जुलैनंतर कांदा खरेदी सुरू करताना दिसू शकते. अशा परिस्थितीत जर मोदी सरकारने पंधरा जुलैनंतर कांदा खरेदी सुरू केली तर आपल्याला पंधरा जुलैनंतर कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये खूप मोठा गॅप दिसेल. हा गॅप कांद्याच्या बाजारभावाला प्रचंड तेजी प्रदान करेल आणि ही जी तेजी असणार आहे ही तेजी कांद्याच्या बाजारभावाला अलगद पंधरा जुलैनंतर पंचवीसशे पासून तीन हजारापर्यंत पोहोचवताना दिसेल. पण कांद्याचा बाजारभाव जुलैच्या शेवटपर्यंत या असणाऱ्या घटनेनंतर तीन हजारापर्यंत पोहोचला तरी देखील कांदा विक्री करू नका, कारण भविष्यामध्ये कांद्याची मागणी आणि पुरवठा याच्यात प्रचंड गॅप निर्माण होणार आहे आणि याच्यामुळे आपल्या सर्वांना खूप मोठी या ठिकाणी तेजी पाहायला मिळू शकते, ज्या तेजीमध्ये ऑगस्ट महिन्यात कांद्याचा बाजारभाव पाच हजार ते सहा हजारापर्यंत पोहोचताना दिसू शकते. म्हणून कमी दरात कांदा विक्री करून स्वतःचं नुकसान करून घेऊ नका. तुम्ही जर एक ते दोन महिने थांबला तर पाच ते सहा हजाराचा बाजारभाव तुम्हाला सहजगत्या या ठिकाणी मिळू शकतो. जर भविष्याचा विचार केला तर मग भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचे बाजारभाव हे कसे राहतील याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ आपणास आवडलाय लाईक करा, जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधव जे आहेत यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत माझ्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रच्या माध्यमातून आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो. खूप खूप आभार.